नमस्कार, श्री Swami Samarth. गरिबी येण्याची सात कारणे आज आपण पाहणार आहोत. नव्वद टक्के लोकांना माहीतच नाही. खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करतो. मात्र बरेचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, काबाड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही, पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातून कळत न कळत घडणाऱ्या सात चुका, अशी कामे जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्याने घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदतं, दारिद्र्याचा वास निर्माण होतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबाला दोष देत राहतो. तर जाणून घेऊया की ही सात कारणे कोणती आहेत की ज्यामुळे आपल्या घरात गरिबी हो येते, दारिद्र्य नांदते. घरामध्ये गरिबी येण्याचं जे पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते आपल्या हातून आपण कळत न कळत करत असतो. कारण आहे लसूण आणि कांदा यांचे आवरण आहे, ज्याला मराठी भाषेमध्ये छिलके असे म्हणतो किंवा पापुद्रे म्हणतो. लसणाचे किंवा कांद्याचे पापुद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नयेत. ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्याचे पापुद्रे जाळले जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत लसूण आणि कांदा. या वस्तूचा थेट संबंध केतू ग्रहाशी आहे आणि जेव्हा त्याचे छिलके आपण जाळतो मोठ्या प्रमाणात केतू दोष उत्पन्न होतो. त्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. तर एक महत्त्वाची भूमिका आहे. दुसरी गोष्ट आहे झाडू कधी खरेदी करावा हे आम्ही यापूर्वी सांगितलं आहे. मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे. जर आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी त्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना अर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळा. तिसरी गोष्ट, रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर कोणी तुमच्याकडे को काही मागितलं तर काही वस्तू वगळून आपण त्या वस्तूला नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतो. चौथी आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणची आपल्या स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू, आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडतो आहे. पुढची गोष्ट आहे आपले माता पिता. आपल्यापेक्षा वयाने जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे, अशा लोकांची चुकीचं वागणे किंवा त्यांची मन दुखावणे. केवळ तुमचे नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचं मन दुखावू नये. तुमच्याकडून ते दुखावले गेले असेल तर त्याची ताबडतोब माफी मागा.
अशा प्रकारे दुखावले गेलेले मन ही आपल्याला मागितल्या मनात शाप देतात असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बहुधा असे म्हणतो. तर या बहुधा कमीत कमी घ्यायला हव्यात. इतर लोकांचा एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बद्दुआ देतात त्यांचा प्रभाव थेट परिणाम हा तुमच्या नशिबावरती मोठ्या प्रमाणात होतो. आणि म्हणून आपले नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार करू नका, चुकीचं वागू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला जे सर्वजण मदत करतील तुमचा भाग्य हे उज्ज्वल नक्की होईल. गोष्ट जर तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचं नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने आपले केस आहे हे केस चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस राखू नका. चाळीस दिवसाच्या आत आपले केस आपण कट करायला हवेत, केस कापायला हवेत. चाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस आपण राखू नयेत, ही आपण कट करायला हवेत. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू असते, घरामध्ये झाले खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते. मुलांची खेळणी असतात, अगदी खराब झाली तरी सुद्धा किती ठिकाणी पडलेली असतात. या खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या आहेत ती वर्षानुवर्षे तसेच पडून आहेत. वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह क्रिएट एनर्जी क्रिएट करतात, नकारात्मक निर्माण करतात. आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवल्या पाहिजेत. खूप जास्त दिवस कचरा साठवतो, हा कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल, जर तुम्ही दोन तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल, त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही. म्हणून घरात तुटलेल्या वस्तू ह्या आपण घराबाहेर फेकून द्यायला हवेत. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नये. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्याचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झालेली आहे, ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम ह्या तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत, कारण ह्या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणून तुटलेल्या फुटलेल्या साहित्य वापरणे आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमच्या मोबाईल जर फुटलेला असेल, त्याची स्क्रीनला तडा गेलेला आहे, तर असा मोबाईल सातत्याने घटा देत असतो. तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा. कोणतीही तुटलेली फुटलेली वस्तू तुम्ही वापरून पहा, ती वस्तूपासून तुम्हाला एखादा वेळी लाभ होईल, परंतु दहापैकी नऊ वेळा शंभर टक्के तोटाच होत असतो. पुढची गोष्ट पाहूया. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करता ते वस्त्र परिधान करताना नेहमी उजव्या हाताचा किंवा पायाचा वापर करावा. डाव्या पायाने किंवा डाव्या हाताने आपण हे वस्त्र परिधान करू नयेत. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
हवी हे डाव्या असो किंवा उजवा असो, दोन्ही हात महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार तसे वास्तुशास्त्रानुसार ही उजवी बाजू असते ती कधीच चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचा महत्त्व आहे आणि ती गोष्ट करायची आहे. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याचे दात पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदललेला अत्यंत चांगलं. पाच ते दहा रुपयांची वस्तू असते, मात्र या पाच ते दहा रुपयाच्या वस्तूच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाचा सुख कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होतो. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्याला घरात लक्ष्मी स्थिर, माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदर तिचे जाण्याचे मार्ग ठरतात असतात. मात्र आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्तीची कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया काही उपाय, काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. शुक्रवार हा महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावे. या उपायामुळे अनेक अडचणीचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारचे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. एक, एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा आणि आई लक्ष्मी एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजे लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. दोन, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते.
तीन. श्री शनी यंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्री शनी यंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. चार. आपण घरामध्ये जर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणं गरजेचं आहे. झाडू नेहमी शुक्रवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधी फेकून देऊ नये, तो सुद्धा शनिवारी बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही असा ठेवावा. पाच. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सहा. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे, मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. सात. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मीकारक आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. आठ. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. नऊ. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. एक. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद, गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्ह दूर होते, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते. दोन. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. तीन. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नये. चार. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्ह नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. पाच. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात.
सहा. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावे. असे केल्याने या घरात या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले जाते. सात. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसेच खीर बनवा आणि ही ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते असे मानले जाते. आठ. शुक्रवारी माता लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा. आठ. शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्याव्या. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. नऊ. आपण आपल्या हातात आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. दहा. श्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्री यंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. अकरा. आपल्या देवघरात आणि पूजेचे माता लक्ष्मीला आसनस्थ असलेला फोटो असावा अथवा मूर्ती असावी, पितळीची किंवा चांदीची मूर्ती असावी. बारा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. तेरा. हा उपाय हा सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. दर शुक्रवारी हे करा. लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतात. चौदा. शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्रोत, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचयन करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारी पठणामुळे चांगले लाभ मिळतात. या पैशाच्या कमतरतेवर माता लक्ष्मीसाठी हा सर्वात शक्तीसाठी शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबत लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. पंधरा. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवारी श्री माता लक्ष्मीचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. सोळा. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फुल अर्पण करा. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना आपल्या हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि प्रगतीचे मार्ग सुकर होतात अशी मान्यता आहे. सतरा. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी हळूहळू दूर होण्यास मदत होते. श्री Swami Samarth. धन्यवाद.